काही झालं तर जिंकायचीच आहे, बाकीचं माहित नाही. आणि ते करण्याच्या करता मी माझी जबाबदारी पार पाडीन. आबांनी तुम्हाला जबाबदारी सांगितलेली आहे. तुम्ही आबाचा शब्द अंतिम मानता, आबा माझा शब्द अंतिम मानतात आणि ह्या पद्धतीनं आपण एकमेकाला देवाणघेवाण करू. तुम्ही काही काळजी करू नका. मगाशी आबांनी सांगितलं की काही वेगवेगळ्या पद्धतीनं हेमचे रस्ते, पाणीपुरवठ्याच्या योजना, किंवा आबा म्हणाले की बाबांनो मी सगळी कामं करायला तुमच्या पाठीशी आहे, आबा तुमच्या पाठीशी आहे, आबा मी तुझ्या पाठीशी आहे, तू काळजी करू नको. त्यामध्ये राज्य सरकारचं 6 लाख कोटीचं बजेट माझ्या हातामध्ये असतं. ते बजेट कुणाला किती द्यायचं हे एकनाथराव आणि देवेंद्रचा अधिकार आहेच, तो मी कधीच नाकारत नाही. परंतु माझ्याकडनं फाईल जाते त्यावेळेस मी त्या ठिकाणी आपल्याला देण्याचं काम करत असतो विकास कामाला. इथं आमच्या देवानीताई पण बसलेल्या आहेत. शेवटी देवानीताई पंगत बसली की वाढपी ओळखीचा असला पाहिजे, म्हणजे जरा जास्त मिळतं. आता मागं ज्यावेळेस महाविकास आघाडीत होतो त्यावेळेस देवानीताई तिथं आल्या तर मी नुसता बघायचो, काहीतरी टाकल्यासारखं करायचो आणि पुढे जायचो. आता आम्ही महायुतीत आहे, आता आपण बरोबर आहोत. त्याच्यामुळं तुमचं ते दवाखान्याचं काम तुम्ही अनेकदा मला देवेंद्रजींना सांगितलं, ते ह्या ज्या काही गोष्टी आहेत किंवा आमच्या आबाचं असेल किंवा बाकीच्या सगळ्यांचं असेल, त्यामध्ये मी निधी देण्याच्या करता कुठं कमी पडणार नाही. आचारसंहितेचा नियमाचा भंग न करता जे काही करता येणं शक्य असेल ते करण्याच्या करता मी निश्चितपणे तुम्हाला मदत करील, अशा प्रकारचा विश्वास मी आजच्या सभेच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना देतो. अनेक जणांनी त्याच्या संदर्भामध्ये कारखाने पण आपण बाहेर काढू. आम्ही अनेक आजारी कारखाने मी बाहेर काढलेले आहेत. हे काही आपल्याला फार जड काम नाहीये, फक्त कठोर भूमिका घ्यावी लागते, फक्त कडक वागावं लागतं. आणि लोकांनी पण हे आपल्याकरता करतोय, हे समाजाच्या भल्याकरता करतोय, अशा प्रकारची एक जाणीव त्यांनी त्या ठिकाणी मनामध्ये ठेवली पाहिजे. मी मगाशी सांगत होतो, इथं मला काही माझे मुस्लिम बांधव दिसतायत. मित्रांनो, आम्ही महायुतीचं सरकार आलं, ते आल्यानंतर मी मौलाना आझाद महामंडळाला निधी भाग भांडवल 1000 कोटी रुपये केले. 1000 कोटी रुपये Congress वाल्यांनी पण कधी त्यांच्या राजवटीमध्ये केलं नाही. माझ्या मुस्लिम बांधवांना तिथं माझे युवक युवतींना पण मदत व्हावी, त्याच्यामध्ये त्याच्या संदर्भामध्ये कुठली अडचण येऊ नये, त्यांची कर्ज प्रकरण व्हावी, त्यांच्या वक्फ बोर्डाच्या जमिनी ह्या सुरक्षित राहाव्यात, अशा खूप काही गोष्टी आम्ही केलेल्या आहेत आणि आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन पुढे चाललोय. त्याबद्दल कुणी मनामध्ये यत्किंचितही शंका मनामध्ये आणू नका. माझ्या वाई शहराचा महाबळेश्वरचा, पाचगणीचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातनं तिथं पण निधी एकनाथराव शिंदे आपलेच सुपुत्र आहेत, त्याच्यामध्ये आपल्याच satara जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्याच्यावर त्यांचंही आपल्याला मदत असते, तेही आबाला मदत करतात, मी पण आबाला मदत करतो. पण बाबांनो, आज तारीख 4 आहे, 5 आणि 6 दोनच दिवस हातात आहे, 7ला मतदान आहे. कृपा करा, पायाला भिंगरी बांधल्यासारखं माझ्या विशेषतः राष्ट्रवादी Congress पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, भाजपा त्यांची जबाबदारी पार पाडेल, RPI Athawale त्यांची जबाबदारी पार पाडेल, त्याच्यामध्ये रासपा असेल, शिवसेना असेल, ते पण त्यांचं काम करतील, परंतु कुठं राष्ट्रवादी Congress पक्षाचा कार्यकर्ता कमी पडलाय अशा प्रकारचं चित्र माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बघण्याची वेळ येता कामा नये. हीच मी आजच्या जाहीर सभेच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो. कोयना धरणग्रस्त आणि अभयारण्यग्रस्त यांच्याही काही प्रश्न चैतन्य दळवीने मला दिलेले आहेत, त्यांनाही मी विश्वास देतो की त्या प्रश्नाच्या करता मदत पुनर्वसन माझ्या जवळचा अनिल भाईदास पाटील याच्याकडे आहे, त्याच्यावर त्यांना घेऊन आपण ती पण मीटिंग लावू आणि त्याच्यातनं मागं ज्या मीटिंग लावल्या चैतन्य <coughs> तुला माहिती आहे, त्या मीटिंग माझ्या स्तरावर झालेल्या आहेत, त्याच्याकरता राहिलेलेही प्रश्न माझ्या धरणग्रस्तांचे मी मार्गी लावण्याच्या करता आचारसंहिता संपली की आपण त्याच्यामध्ये पुढे जाऊ अशा प्रकारचा शब्द मी आपल्याला सगळ्यांना देतो. अधिक न बोलता <coughs> आपण एवढ्या मोठ्या संख्येने आला आणि <coughs> या सभेला उपस्थिती दाखवली त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका. जरी राजेंना तिकीट गेलेलं असलं तरी देखील बाकीची जबाबदारी माझ्यावर मी घेतलेली आहे. त्या संदर्भात माझ्या सगळ्या सहकाऱ्यांशी माझी चर्चा झालेली आहे. त्यामुळं तुमची सगळ्यांची कामं आणि उद्याच्याला नितीन काका खासदार राज्यसभेचा झाला की काका तू फक्त वाई, महाबळेश्वर आणि खंडाळ्याचा बघायचं नाही, satara जिल्ह्याचा खासदार म्हणून मी तुला करतोय. त्याच्यामुळं पायाला भिंगरी आमचा मकरंद आबा कसा तिथं बांधतो, रात्री उशिरापर्यंत लक्ष देत असतो, तशा पद्धतीनं नितीन आबा इथं राष्ट्रवादी Congress पक्षाला ताकद देण्याच्या करता तुला काम करावं लागेल हे स्पष्टपणे या निमित्तानं सांगतो. आणि पुन्हा एकदा महायुतीचे उमेदवार या नात्याने छत्रपती Udayanraje Bhosale यांच्या कमळाच्या चिन्हाच्या शेजारचं बटन दाबण्याचं काम आपण सगळ्यांनी करा आणि आपल्या वाई खंडाळा महाबळेश्वरचा सर्वांगीण विकास करण्याच्या करता तुम्ही आम्हाला साथ द्या, हीच विनंती करून आपली रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.